मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटेंच्या हस्ते भाजप प्रभाग क्रमांक पाच कार्यालयाचे उद्घाटन सोहळा संपन्न. भारतीय जनता पक्षाचे प्रभाग पाच मधील उमेदवार पवन महाराज शर्मा व जोडीला शेगाव शहरातील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ तसेच माजी भाजप शहराध्यक्ष म्हणून जनसामान्यात ओळखले जाणारे डॉक्टर मोहन बनोले यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर पल्लवी मोहन बनोले यांच्या प्रभाग पाच मधील बालाजी फेम परिसरात निवडणूक प्रचार कार्यालयाचे जल्लोषात उद्घाटन सोहळा जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी नगराध्यक्ष पदाचे भाजप अधिकृत उमेदवार आशिष संजय सावळे तसेच प्रभाग पाच अ मधील उमेदवार पवन महाराज शर्मा, ब मधील भाजप उमेदवार डॉक्टर पल्लवी मोहन बनोले यांच्यासह शेगाव प्रभाग सहा मधील उमेदवार माजी नगराध्यक्ष शरद सेठ अग्रवाल, रविकांत दादा पाटील, भाजप नेते पांडुरंग बुच, शेकडो भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर फटाक्यांच्या आतिषबाजी, ढोल ताशाच्या निनादात स्थानिक उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी दोन्ही उमेदवारांच्या प्रभागात नवीन ट्विस्ट निर्माण झाला होता. प्रभागातील मतदारांनी दोन्ही उमेदवारांवर आपला विश्वास दाखवला आहे. दोन्ही उमेदवारांनी सततच्या सामाजिक बांधिलकी म्हणून ओळखले जातात. पवन महाराज शर्मा यांनी प्रभागातील नागरिकांच्या समस्या समजून घेण्यास आणि त्यांच्या सोडवणुकीसाठी केलेल्या सक्रिय प्रयत्नांची दखल मतदार घेत आहेत. याचप्रमाणे डॉक्टर मोहन बानोले यांच्या पत्नी आरोग्य, महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि समाज कल्याण यांसारख्या क्षेत्रात प्रभागातील मतदारांशी जवळीक साधण्याचे काम करत आहेत. पवन महाराज आणि डॉक्टर पल्लवी मोहन बनोले यांच्या प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. दोन्ही उमेदवारांनी मतदारांच्या समस्या ऐकतात त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्याचा संकल्प केला आहे.